आज अचानक SMS आले बहिणींना. हो, SMS Ladki Bahin योजनेसंदर्भात हप्ता जमा झाला थेट खात्यामध्ये. हे बघा, राज्यातील जेवढ्या बहिणी पात्र आहेत आणि महत्त्वाचं तुमची KYC जर झालेलं नसेल ना तरी हप्ता येईल तुम्हाला, बरोबर. 1500 रुपये तरी जमा होतील KYC बाकी असेल तरी, कारण लोड आहे साईटवरती, त्यामुळे KYC भरपूर बहिणींची झालेली नाही. 2 महिन्याचा मुदतवाढ त्यासाठी देण्यात आली होती, त्यासाठी तारीख देण्यात आली होती 2 महिने. त्यामुळे ज्यांची KYC बाकी असेल त्यांनी करून घ्या. जरी KYC राहिलेली असेल पण तरी हप्ता तुम्हाला भेटणार आहे बहिणींनो, परंतु पुढे चालून KYC तुम्हाला करावीच लागणार आहे, त्यामुळे करून घ्या. राहिला विषय 16वा हप्ता, ऑक्टोबरचा हप्ता 1500 रुपये, तो आता 2-4 दिवसामध्ये जमा होणार आहे. ओके.